आपल्या देशाची आर्थिक वाढ होणं कुणाला नकोय, सगळ्यांनाच हवंय. पण एखाद्या देशाची आर्थिक वाढ होताना एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती म्हणजे इन्क्लुझिव्ह ग्रोथ. मराठीमध्ये काय आपण म्हणतो? समावेशक वाढ. म्हणजेच काय, देशामध्ये श्रीमंत असू द्या किंवा गरीब असू द्या, सगळेच ग्रो झाले पाहिजेत. आता ही वाढ होताना, ही आर्थिक वाढ होताना एक गोष्ट खूप महत्वाची आहे की जे लोक आहेत आपल्या देशामध्ये त्यांच्या उत्पन्नामध्ये तफावत नको, म्हणजे त्यांच्या इन्कममध्ये गॅप नको. आता त्यांच्या उत्पन्नातील हा जो गॅप आहे, ही जी तफावत आहे, ते मोजण्यासाठी गिनी गुणांक किंवा गिनी निर्देशांक वापरतात. तर आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये गिनी गुणांक काय आहे हे ॲनिमेशनच्या साहाय्याने पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि तुमचं विजयपथ अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आता गिनी गुणांक कोणी विकसित केला, तर इटालियन एक संख्याशास्त्रज्ञ होता, त्याचं नाव कोरॅडो गिनी. त्याने हा गिनी गुणांक म्हणजेच गिनी निर्देशांक विकसित केला. मी आताच सांगितलं हा गिनी गुणांक कशासाठी वापरला गेला, तर देशातल्या लोकांमध्ये जी उत्पन्नाची असमानता आहे, जी उत्पन्नाची तफावत आहे, जो उत्पन्नातील गॅप आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये इन्कम गॅप म्हणतो, तो मोजण्यासाठी हा गिनी गुणांक वापरला जातो. आता गिनी गुणांक काढण्यासाठी काय करतात बरं, तर एक आलेख म्हणजेच एक ग्राफ काढतात. त्याच्यामध्ये एक्स ॲक्सिस असतो, आडवा ॲक्सिस तुम्हाला माहिती आहे एक्स ॲक्सिस, आणि उभा ॲक्सिस तो असतो वाय ॲक्सिस. आता एक्स ॲक्सिसवर काय ठेवले जातं, तर कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांपासून ते जास्त उत्पन्न असणाऱ्या लोकांपर्यंत लोकसंख्येचे प्रमाण ठेवले जाते. काय सांगितलं मी, कमी उत्पन्न असणाऱ्या लोकांपासून जास्त उत्पन्न असणाऱ्या लोकांचे लोकसंख्येतील एकूण प्रमाण ठेवले जाते एक्स ॲक्सिसवर. आणि वाय ॲक्सिसवर काय ठेवलं जातं, तर त्या लोकांचा उत्पन्नातील वाटा, शेअर हा ठेवला जातो. जर एखाद्या देशामध्ये गरीब आणि श्रीमंत यांच्यात दरीच नसेल तर आलेख किंवा ग्राफ कसा तयार होईल, तर 45 डिग्रीची एक लाईन तयार होईल. ती 45 डिग्रीची लाईन, याचा अर्थ त्या देशामध्ये गरीब आणि श्रीमंत यांच्यामध्ये दरी नाही, यांच्यामध्ये गॅप नाही, म्हणजेच उत्पन्नाची समानता आहे, इन्कम इक्वालिटी आहे. पण समजा जर त्या देशामध्ये गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये उत्पन्न असमानता असेल तर, म्हणजे इनइक्वालिटी असेल तर काय, हीच 45 डिग्रीची रेषा काय होते, थोडीशी कर्व होते, थोडीशी वक्र होते. ही जेव्हा रेषा वक्र होते तेव्हा त्याला लॉरेन्झ वक्र रेषा म्हणजेच लॉरेन्झ कर्व असे म्हणतात. मग आता तुम्हाला ॲनिमेशनने दिसतच असेल की 45 डिग्रीची रेषा म्हणजे उत्पन्न समानतेची रेषा, आणि थोडीशी जर कर्व झाली ती रेषा एखाद्या देशामध्ये तर त्याला म्हणतो आपण लॉरेन्झ कर्व. आता ही 45 डिग्रीची रेषा आणि ही वक्ररेषा यांच्यामधला जो भाग आहे त्याला ए म्हणतात आणि त्या वक्ररेषेच्या खालचा भाग त्याला बी म्हणतात. आता गिनी गुणांक कसा काढतात बघा एखाद्या देशाचा.
तर एखाद्या देशामध्ये जर उत्पन्न असमानता असेल तर ती वक्ररेषा तर तयार होणारच, लॉरेन्झ वक्ररेषा तयार होणारच. तर त्याचा वरचा भाग ए आणि खालचा भाग बी. मग गिनी गुणांक कसा काढतात? ए भागिले ए प्लस बी झालं. एवढं जर कॅल्क्युलेट केलं तर आपल्याला मिळतो त्या देशाचा गिनी गुणांक. आता एक सिंपल कॉन्सेप्ट आहे, मला सांगा एखाद्या देशामध्ये उत्पन्न असमानता नाही म्हणजे उत्पन्न समानता जर असेल तर कर्व तयार होईल का? नाही होणार. तो कर्व वरवर सरकणार आणि त्या देशामध्ये उत्पन्न असमानता नसणार, म्हणजे उत्पन्न समानता असणार. मग मला सांगा ए राहणार का? नाही, ए ची व्हॅल्यू 0 होणार. मग जर ए ची व्हॅल्यू 0 झाली म्हणजे आपला अंश, आपल्या फॉर्म्युलामधला अंश जर 0 झाला तर मला सांगा गिनी गुणांक 0 होईल की नाही? मग आता एकदम सिंपल कॉन्सेप्ट, जेव्हा गिनी गुणांक किंवा gini coefficient 0 असतो याचा अर्थ त्या देशामध्ये उत्पन्न समानता असते, सगळं इक्वल, गरीब श्रीमंत समान. लक्षात कसं ठेवाल? गिनी गुणांक 0 म्हणजे 0 असमानता, असमानताच 0, सगळीकडे समानताच समानता. आणि गिनी गुणांक 1 म्हणजे त्या देशामध्ये प्रचंड असमानता आहे. लक्षात येते? मग गिनी गुणांक जो आहे तो 0 पासून 1 पर्यंत असतो, हे लक्षात ठेवा. आता बऱ्याच वेळेला गिनी गुणांकासोबत गिनी निर्देशांक पण वापरतात, बरोबर? आता गिनी गुणांकाला जर 100 ने गुणलं तर गिनी निर्देशांक मिळतो. मग मला सांगा गिनी गुणांक 0 ते 1 आहे की नाही? मग गिनी निर्देशांक किती असेल बरं? 0 ते 100. म्हणजेच गिनी निर्देशांक 0 असेल तर 0 असमानता, सगळीकडे समानता समानता. आणि गिनी निर्देशांक जर 100 असेल तर सगळीकडे असमानता. लक्षात येत आहे? तर हा कॉन्सेप्ट होता गिनी गुणांक आणि गिनी निर्देशांकाचा. I hope तुम्हाला हे व्हिडिओ लेक्चर आवडलं असेल. आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आम्हाला खूप छान वाटतं तुमच्या comments. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.